Good morning, teacher.
Good morning, sit down.
Thank you, teacher.
मुलांनो, मी आता प्रेझेंटी घेणार आहे. सर्वांनी शांत बसा. Sudhir Bhosale.
Present.
Azim Patwekari.
Present.
Siddheshwar Panchal.
Present.
Sarthak Kolekar.
Present.
Om Navatre.
Absent.
Aarti Awate.
Present.
Bharti Awate.
Present.
Srushti Shinde.
Present.
Zoya Shaikh.
Present.
Rohini Handre.
Present.
Swarali Khatoya.
Present.
आज मुलं किती आहेत?
चार.
मुली?
सहा.
सर्वांनी मराठीचं पुस्तक वर काढा. आज आपण सलाम नमस्ते हा धडा घेणार आहोत. धडा 12वा, सलाम नमस्ते, पेज नंबर 55. लेखिका सुधा मूर्ती. त्यांचा जन्म 1950. प्रसिद्ध लेखिका. अत्यंत गरीब परिस्थिती असूनही माणुसकी, प्रामाणिकपणा, कष्टाळू वृत्ती, दुसऱ्याच्या दुःखाविषयीची जाणीव. मुलांनो, ही पेपरला येऊ शकतं. सर्वांनी माझ्या मागं म्हणा. माणुसकी, प्रामाणिकपणा,
माणुसकी, प्रामाणिकपणा,
कष्टाळू वृत्ती,
कष्टाळू वृत्ती,
दुसऱ्याच्या दुःखाविषयीची जाणीव,
दुसऱ्याच्या दुःखाविषयीची जाणीव.
सुधीर, शांत बस. इत्यादी गुण शेख सार्थक, उठ. काय भांडण करता समजत नाही का? तास चालू ती.
पहिले तर
उठ सुधीर. कुणी कुणाला का भांडण करता?
त्यानं मला आधी आणलं.
उठ आजी. कुणी कुणाला हाणलं सांग.
सुधीर.
सुधीर, हात पुढं कर. तुम्ही खाली बसा आणि तू वर्गाच्या बाहेर. प्रस्तुत पाठात लेखिकेने याचे अत्यंत हृदयस्पर्श वर्णन केलेले आहे. मुलांनो, मी आज तुम्हाला एक प्रकल्प देणार आहे. प्रकल्पाचं नाव काव्य प्रतिभा आहे. तुम्हाला काव्य प्रतिभा म्हणजे माहीत आहे का?
नाही.
काव्य प्रतिभा म्हणजे कवितेचा संग्रह. तुम्ही सर्वांनी याच्यावर थोडीशी माहिती लिहून आणा आणि जर कोणी सुधीरला सांगितलं तर मी त्याचा प्रकल्प घेणार नाही. शेख मोहम्मदचं एक छोटंसं दुकान होतं. तो वह्यांची किरकोळ विक्री करायचा. दरवर्षी जून महिन्यात मी त्याच्याकडून मोठ्या संख्येने वह्या विकत घेत असत. आम्ही त्या झोपडपट्टीतील शाळेकरी मुलांमध्ये वह्या वाटत असत. मुलांनो, तुम्ही वाचा, मी आली. सुधीर, आत ये.
नाही कमी.
यस. नंतर भांडण करणार का?
नाही.
त्याच्या दुकान आमच्या ऑफिस जवळच होतं. दुकानाची जागा भाड्याची होती. शेख मोहम्मद फार समृद्ध व्यवहारातला होता. मुलांनो, राहिलेला पाठ आपण उद्या घेऊया.